हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. सकाळी सात वाजून बावन्न मिनिटानंतर षष्टी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे अश्विनी नक्षत्र आहे. सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटानंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. उद्या पहाटे तीन वाजून सहा मिनिटानंतर ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी सात वाजून बावन्न मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. सायंकाळी सहा वाजून अडतीस मिनिटानंतर वनेज करणाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटानंतर विष्टी करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोद महा हरोम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सराणमाने क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण आयने शरद ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे अश्विनी नक्षत्रे वृद्धी योगे तैतिल करणे पंचमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्यदेव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी सात वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो यानंतर आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा सर्वात प्रथम दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस दोन मुहूर्त आहेत. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त या मासामध्ये नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस. जावळ करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी तसेच विवाह करण्यासाठी या मासामध्ये किंबहुना या चातुर्मासामध्ये आपल्याला मुहूर्त मिळणार नाहीत, त्यानंतर मात्र मिळतील. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त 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 नाही मित्रांनो, या मासामध्ये आता संपले आहे. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठ्ठावीस. यामध्ये आपण महादेव व विष्णू यांचीच फक्त प्राणप्रतिष्ठा करू शकता मूर्त्यांची, किंवा यांच्या अवतारांच्या मूर्त्यांची देखील आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून, घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायची असेल शिवलिंगाची स्थापना तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पाहून घ्यावेत मित्रांनो. ते जर आपल्याकडून पालन होत असतील तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची मूर्ती स्थापन करावी, अन्यथा करू नये मित्रांनो. कारण प्राणप्रतिष्ठित सर्व मूर्त्यांवर आपली जबाबदारी वाढते की संबंधित देवतांचा अभिषेक त्यावर क्रम प्राप्त आहे घेणे रोज दररोज, आणि असा अभिषेक आपण घेत नसाल तर प्राणप्रतिष्ठित मूर्त्या देखील खंडित मानल्या जाऊन त्यांचे विसर्जन करावे लागते. मित्र मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांग धारकास संपर्क साधला तरी चालेल मित्रांनो. आणि आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा. आता एकमेव मुहूर्त आहे अठ्ठावीस तारखेचा बऱ्याच धार्मिक विधीसाठी, त्यानंतर मुहूर्त नाही मित्रांनो त्याआधी. तर हा मुहूर्त आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्याला लागू होतो का नाही हे पाहणे गरजेचे. ते आपल्याला पंचांगधारक किंवा संबंधित जे काही प्रतिष्ठित आहेत ते आपल्याला सांगू शकतील मित्रांनो, ज्योतिषी सांगू शकेल. कारण असं जर आपण केलं नाही तर आपल्या विधीमध्ये अडचणी येण्याचा संभव असतो आणि आपल्यासाठी योग्य मुहूर्त नसेल तर मित्रांनो मग थांबा. या मासामध्ये, पुढील मासामध्ये आपल्याला मुहूर्त मिळतील, त्या मासामध्ये आपण आपले धार्मिक विधी संपूर्ण पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. मित्रांनो यानंतर पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो क्षय तिथी दिवस आहे, कारण पंचमी तिथी जी आहे ती दोन्ही दिवस सूर्योदयाला हजर नाही, म्हणून तिचा क्षय झालेला आहे, म्हणून हा अशुभ दिवस मानला जातो मित्रांनो. दिन विशेष मित्रांनो, उद्या पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटानंतर भद्रायोग सुरू होत आहे. आता काही माझ्या व्ह्युअर्सने विचारलेलं आहे की भद्रा म्हणजे नेमकं काय, तर ते समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. तर भद्रा म्हणजे काय मित्रांनो, विष्टीकरण, जे करण आपले अकरा करण आहेत त्यातील जे अशुभ करण आहेत त्यातील एक विष्टीकरण हे अशुभ आहे. या अशुभ भद्रा योगावर किंवा विष्टीकरणावर जर जन्म झाला असेल तर आपल्याला त्याची शांती करावी लागते आणि त्यापुढे जाऊन आपल्याला अशा या भद्र योगामध्ये किंवा विष्टीकरणामध्ये आपल्याला शुभ कामं शक्यतो टाळायची, कारण याचा जो कारक आहे तो राहू आहे. हा राहू आपल्याला आपल्या कामामध्ये अडचणी निर्माण करतो, म्हणून हा काळ आपल्याला टाळायचा आहे. कारण काय, अपयश प्रत्येकाला पचेलच असं नाही, पचतच असं नाही, तर अपयश आले की आपण थोडंसं डिस्टर्ब होतो, म्हणून हा योग टाळायचा आहे. इतर वेळेमध्ये ती आपली महत्वाची जी कामे ते करण्याचा प्रयत्न करा, एवढे सांगणे आपल्याला आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी सात वाजून बावन्न मिनिटांपर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेपर्यंतच आपण ते करू शकता, त्यानंतर नाही. त्यानंतर आपल्याला करायचे असेल तर रेग्युलर जे असतील तेच आपण करू शकता, अन्यथा नाही मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडे दहा वाजेपर्यंत हा राहू काळ सेपरेट आहे मित्रांनो. प्रत्येक दिवशी दीड तासाचा साधारण असतो मित्रांनो.
यात सूक्ष्मतेने जाण्यासाठी आपल्याला पाच दहा मिनिटं इकडे तिकडे होऊ शकतात मित्रांनो, पण शक्यतो नऊ ते साडेदहा हा दीड तासाचा सर्वसाधारण काळ दिलेला असतो. या काळात देखील जसे आपण भद्रामध्ये विष्टीकरणामध्ये काम करणार नाही आपले महत्वाचे, तसेच या काळामध्ये देखील आपल्याला ती करायची नाही, ती टाळायची आहे. इतर वेळेमध्ये पूर्ण करा जेणेकरून आपल्या कामामध्ये यश आपल्याला प्राप्त होईल. आता ज्यांना राहू शुभ आहे अशांना शक्यता असते की त्याचे त्यांना यश मिळेल, पण सर्वांनाच मिळेल अशातला भाग नाही मित्रांनो. तेव्हा एकतर आपण जाणून घ्यायचे की राहू केतू आपल्याला कसे आहेत हे चांगल्या ज्योतिषाकडून, अनुभवी ज्योतिषाकडून जाणून घ्या, अन्यथा आपण जनरली हा नियम पाळला तरी चालतो मित्र. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह वक्री आहे मित्रांनो सध्या वर्षभर. त्याचबरोबर बुध ग्रह देखील सध्या वक्री असून एक सप्टेंबर पासून तो मार्गी होणार आहे. तर अशा गोचर ग्रह जे भ्रमण करतात वक्री होऊन, यांचा जो परिणाम आहे याचा जातकावर थेट होतो मित्रांनो. जसे हे ग्रह तुम्हाला असतील त्याप्रमाणे त्याचे फळ मिळतात मित्रांनो. तेव्हा धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.